नमस्कार. छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका मुरांबा ही प्रेक्षकांची आवडती आहे. ही मालिका सध्या टी आर पीच्या यादीत टॉप फिफ्टीनमध्ये आहे. ही मालिका जरी दुपारच्या वेळेत प्रक्षेपित होत असली तरी तिच्या टी आर पीवर याचा मुळीच परिणाम दिसून येत नाही. मालिकेतील रमा आणि अक्षय हे दोघेही प्रेक्षकांचे आवडते आहेत. आता मालिकेत रमा आणि अक्षय यांचं नातं नव्याने फुलताना दिसत आहे. तर रेवा त्यांना त्रास देण्यासाठी वेगवेगळ्या शक्कल लढवताना दिसत आहे. मात्र मालिकेतील एक मुख्य पात्र आता प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणता आहे तो पात्र व काय आहे संपूर्ण माहिती. पण त्या अगोदर Y N Marathi news या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, तो पात्र म्हणजेच आरती. अभिनेत्री काजल काटे ही या मालिकेत आरतीची भूमिका साकारताना दिसत आहे. आरती आणि अभिषेक यांची एक वेगळी लव्ह स्टोरी आहे. त्यांना आता बाळ झाल्याचं दाखवण्यात आलं आहे. या बाळाच्या नामकरण सोहळ्याची सगळ्यांना उत्सुकता आहे. मात्र यापूर्वीच आरतीच्या जीवावर मोठं संकट येणार आहे. तर मालिकेत आरतीचा मृत्यू झाल्याचं दाखवण्यात आलं आहे. दरम्यान आरतीची भूमिका साकारणारी अभिनेत्री काजल काटे हिची मालिकेतून एक्झिट झाली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही मालिका आवडते का? कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.